हो, नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. श्री नर्मदा पावरा रेवा सेवाश्रम व विद्या मंदिर, धावडी पाडा, भाबरी, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार, महाराष्ट्र. हा आपल्या महाराष्ट्राचा एरिया आहे आणि तिकडे आमचे वैभव महाराज पवार गेलेले आहेत. नर्मदे हर. हे बघा, इथून जर तुम्ही रस्त्यातनं चालत गेलात तर 7 किलोमीटर आहे आणि हा चढा आहे खप्परमालचा, हा डोंगर आहे. हे लोक जे खप्परमाल खप्परमाल बोलतात ते माझ्या दृष्टीने काय मला काय एवढं भारी वाटत नाही, काही नाही. ते बघा, आपली महाराष्ट्रातली लोकं डेंजर आहेत चढायला. चला, सुरू करतो आम्ही हा डोंगर. मला वाटलं होतं असेल डेंजर, पण तसं काही वाटत नाही मला. अर्धा तासात चढेन हा. हे आपला भीमाशंकर चढतो तर हा तर काय भीमाशंकर आम्ही 2.5 तासात वर चढलो होतो. याचं काय घेऊन बसताय? भीमाशंकर याच्यामध्ये 3 पटीत जास्त आहे. चला, पण कोणत्याही परिक्रमेला एवढं साधं सोपं समजू नये. मर्यादा मैयाला असा अहंकार सहन होत नाही. त्यामुळे या परिक्रमेतून अनेक परिक्रमावासी गेलेले आहेत. हा पवित्र मार्ग आहे. त्या पवित्र मार्गाला नमस्कार करून आम्ही सुरुवात करतो, कोणताही अहंकार धारण न करता. <laughs> बरोबर आहे, मग याला अहंकार सहन होत नाही. नर्मदे हर. इथे सुद्धा वरती तुषार सिंचन चालू आहे बघा. पाणी खाली शेती आहे, काहीतरी लावलंय. ते दाढीवाले सद्गृहस्थ गेले पुढे का? हे बघा, असं हे बघा, हे बाण दाखवले जाण्याकरता. चला, हा काय खप्पर माल नर्मदा परिक्रमावासी आहे ना जाण्याकरता. पूर्ण हे शूलपाणी जंगल आहे.
काय होतं मोबाईल, हे बघा, खप्परमालवरून हा सर्व नजारा. खाली हे परिक्रमा असे, तिथून आम्ही आलो वरती. असा हा संपूर्ण नजारा आहे. काय महाराष्ट्रामध्ये तिकडे कोकणात आम्ही राहतो आणि कोकणामध्ये असे डोंगर भरपूर आहेत, त्यामुळे माझ्या शेजारी डोंगरी आहे. त्यामुळे एखादी चढणीचा भाग चढायला हा थोडासा अनुभवाचा भाग आहे आमचा, त्यामुळे वाटत नाही काय. नर्मदे हर, नर्मदे हर. आज तुम्हाला बघतील इथले रहिवासी किती तारा तारा चालतात बघा. त्या मुली ते बघा, ते बघा, त्यांना चढायला उतरायला काहीच वाटत नाही, धावत उतरतात. हे बघा, त्रिवेंद्र भाऊ आमचे दमले, त्यांच्यामुळे मला पुढे जाता येत नाही. त्रिवेंद्र भाऊ थोडेसे बाजूला होता का? मला रस्ता दिला असता तर मी गेलो असतो. तुमचा पाय दुखतोय. हे बघा नजारा, ते परिक्रमावासी निघाले. दृश्य, नजारा हिंदी शब्द आहे, त्या मला सवय लागली. दर्शन.
ते लोक म्हणतात की तुम्हाला अर्धा तास लागेल, पण मला नाही वाटत, पाऊण तास लागेल, कारण का ते इथले रहिवासी आहेत, त्यांना रोज चढाव उतरावं लागतं. सवय पण पाहिजे ना. त्याच्यात काय होतं, पाठीवर ओझा असल्यामुळे रिकामं चढणं आणि पाठीवर ओझा असून चढणं. त्रिवेंद्र भाऊ आवाज देतात, माझी पण व्हिडिओ काढा. थोडा आता घनदाट जंगल लागलं आहे. ते लोक बोलले इथे काही प्राणी वन्य पशु काय नाही. तिकडे म्हणतात आहेत, पण या खप्परमालच्या पलीकडे जंगल जो मोठा आहे तिकडे म्हणतात ते असतात. इकडे गाव खात्यामध्ये येत नाही. बरीच लोक आमच्याच मागे आले. त्यांना बोललो रस्त्याने जा, पण ते म्हणतात आम्ही आस्ते आस्ते चढू. चढू तर चला, आम्हाला काय. या म्हटलं सावकाश, बसत बसत, घाई करू नका.
तसं आमचा स्पीड चांगला आहे. हे बघा ना, खाली जर गेलो तर डायरेक्ट खाली, कारण की दम लागल्यानंतर झोक जाते, झोक, चक्कर येते ना. वैभव महाराज, काय दम लागला काय? लागणारच, चढा तसं आहे. ये ये आहे, व्हिडिओ चालू आहे. नर्मदे हर. यातला एक टप्पा आता कदाचित संपेल, एक टप्पा हा, कारण की पुढे डोंगर तर बघा, अजून तो चढायचा आहे.
अजून एक डोंगर आहे तो काय?
हे बघा, हे असं आलो. आता हा चढाय, अजून एवढं चढायचं आहे. रेवा दर्शन पुढे, त्याची व्हिडिओ पुढची असेल.